रामराम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई आणि त्या ठिकाणचं चेंबूर या ठिकाणी एक थोडीशी भयानक अशी घटना घडली आणि ह्या घटनेतून ज्यांना मुलं मुली आहेत, ज्यांच्या शिक्षण घेतात, ज्यांचं लग्नाच्या वयात आहेत, त्यांनी धडा घ्यायला काहीच हरकत नाही. तुम्हाला सांगतो की काय केल्यावर काय होतं आणि काय नाही केल्यावर काय होतं, हा त्यांच्यासाठी ते फायद्याचा विषय आहे. मुक्ता कांबळे गरीब परिवार आहे, भाऊ आहे, आई वडील आहेत, एक म्हातारी आजी आहे. ती ज्या ठिकाणी राहायला होती चेंबूरला आणि RCF police स्टेशनच्या अंतर्गतला विषय हा. त्या मुक्ता कांबळे ही 20 वर्षाची तरुणी शिक्षण घेते. ध्येय एकच, शिकायचं, मोठं व्हायचं, आईवडिलांची सेवा करायची, प्रपंच करायचा व्यवस्थित. आज त्यांच्याबरोबर शेजारी हर्षल संकपाळ हे कुटुंब, हा पोरगा 22चा, शेजारीच राहायला, त्याचं सेम शिक्षण चालू होतं. पण विषय असा होता ती सगळे शेजारी शेजारी म्हणल्यावर शेजारी शेजाऱ्याची लय भांडणं होत्यात, लय कुटाणं होत्यात की इकडं कचरा टाकला, इकडं पार्किंग केली आणि काही शेजारी असे लय खोड्या करतात मुद्दाम. तुम्हाला अनुभव असेल का? हा बांध रेटणार, बांध कोरणार, असं बांधाचं असे असतात काही, जास्त जागा पाहिजे, बांधणार, कंप्लीट करायला जाणार, असे आवडत आमच्या बी शेजारी एक म्हणून म्हणलं. आणि माझ्या एकट्यावर नाही, फार स्वतःच्या चुलत्याचा पोरगा परगावा 7-8 जणांवर त्यांनी कंप्लेंट टाकल्यात. असंही असे लोक गावात एक दोन एक दोन राहतात, पोलीस स्टेशनला माहिती त्या गोष्टीची. हे जे शेजारी आहे, ह्या शेजाऱ्यांचा संबंध मधापेक्षा गोड होतं, हे सगळ्यात महत्त्वाचं. रविवारचा दिवस असला आणि कांबळे कुटुंबांनी जर चिकन आणलं आणि त्याची भाजी बनवली, त्याचा वास मसाल्याचा इकडे यायचा. हे संकपाळ कुटुंब आहे, हे बी काहीतरी चिकन असं अंडा करी केली असं काही रविवारचा दिवस साजरा करायला इकडचं पार्सल तिकडं जायचं, कालनाचं कालना तिकडचं इकडे यायचं, एवढं एकमेकाला जेवण म्हणजे घास भरल्याशिवाय हे राहत होते. इतके चांगले संबंध संकपाळ आणि कांबळे कुटुंबाचे. ह्या दोघा पोरांची ओळख चांगली, काय पाहिजे नको काय. आता हा पोरगा 2 वर्ष पुढं होता, मग ती पोरगी काही प्रॉब्लेम घेऊन ते गणिताचा असत्यात ते घेऊन यायची. मला लय गणितातलं कळत नाही, 75 पैकी 11 मार्क होते मला 10वीला, त्यामुळे नापास झालो, जाऊन दे मरू दे. म्हणजे बीजगणित लसावी मसावी तर अजिबात कळलं नाही आपल्याला, काय सांगायचे आहे ते बरं आहे. भूमिती कळायची आकृत्या बिकृत्या, पण गणित बीजगणित पारडोक येऊन गेला आपल्या. ती पोरगी घ्यायची गणित सोडवायला याच्याकडं, हे द्यायचा प्रॉब्लेम सॉल्व करून, हुशार होता पोरगा. त्यांचे चांगले संबंध ओळखीचे. आता हळूहळू हळूहळू काय झालं, ती एकमेकाला रोज बोलणं ओळखणं ह्याच्यातून आहे ना त्यांचा जीव एकमेकात थोडा गुंतला गेला. सहवासाने होतं बरं काही होऊन द्या. ह्याच्यात एक फॅक्टर आडवा होता, कांबळे वेगळ्या जातीचे आणि संकपाळ वेगळ्या जातीचे. जात अजून आहे बरं का, जात विसरल्या नाही लोक, सगळं जातात जात नाही त्याला जात म्हणतात असंही. आणि हे मुंबईसारख्या शहरात शिकणारे पोरं यांना त्या जाती धर्माचं काही घेणं देणं नव्हतं. ही अत्याधुनिक विचाराची पोरं होती, असा विषय होता. त्यांच्या दृष्टीने जात महत्त्वाची नव्हती, त्यांच्या दृष्टीने एकमेकाला समजून घेणं, एकमेकाला सुख देणं आणि एकमेकाची काळजी करणं हे महत्त्वाचं होतं. जीवन एकत्र घालवायचं असेल तर. बघा आता हिथं मॅटर असा झाला की ही कुठे 2 दिवस पाहुण्याकडे गेली मुक्ता, की ह्या हर्षलला करमायचं ना, हा फोन करायचा, अरे तू आज बोलली नाही, दिसली नाही मला तर, किंवा हा कुठे गेला तरी ती फोन करायची. यांना हळूहळू जाणलं की अरे आपण एकमेकाशिवाय जगू शकत नाही, म्हणजे आपलं प्रेम बिम काय नाही किंवा आपण काय लफडी करायला माणसं नाही, पण आपल्या दोघांची एकमेकाला फार सवय झाली. हा म्हणले सवय झाली तेवढं आहे म्हणले, खरं आहे असं तसं, रोज आपली चांगली बोललं चाललं, त्याचं गप्पा मारत बसणं इथे. हळूहळू त्यांनी काय केलं, गार्डन, हॉटेल किंवा बाहेर तिथं गप्पा मारायला सुरुवात केली, थोडं हात हातात घेऊन स्पर्श. आणि सगळ्यात आधी गुंतला तो हर्षल. आता हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू होण्याचं प्रमाण पुरुषामध्ये जास्त आहे. याचं कारण म्हणजे पुरुषाला हृदय, स्त्री काय जात ना ते म्हणजे स्त्रियाला हृदय नाही हे मला म्हणायचं नाही, पण स्त्रियांचं जास्त कमी आहे प्रमाण ते, पण पुरुष जास्त प्रेम करू शकतो हे तितकंच खरं आहे. त्या हर्षलने तिला प्रपोज केलं की पुढचं आयुष्य, आणि हे असं कंडोमचं प्रेम नव्हतं, हे असं उसात शिरवायचं कटाला ते प्रेम नव्हतं, आणि कॉलेजला जाते असं जाते म्हणून कुठं काट्याकुट्यातलं प्रेम नव्हतं. हे प्रेम हे त्यांचं पवित्रच होतं आणि चांगलंच होतं. आणि पोरं दोन्ही हुशार होते, पोरगी बी डोक्याला लय हुशार होती ती मुक्ता कांबळे. म्हणली तो म्हणला माझं पुढील आयुष्य तुझ्याबरोबर घालवायची माझी इच्छा आहे, तुझी जर काय हरकत नसेल ना तर आपण लग्न करूया का. पोरगी इतकी हुशार होती, ती म्हणली अरे प्रेम वगैरे असं काही नसतं रे, तू ऐक जरा. म्हणजे ती काय म्हणली, आणि पोरगी पॉईंटनेच बोलत होती व्यवस्थित, असं हे फक्त शारीरिक आकर्षण असतं ह्या वयात होणारं, असं माझ्या त्याच्या विश्वास, प्रेमावर वगैरे विश्वास नाही, प्रेम असतं ठीक आहे असू द्या, पण आपलं इथे प्रेम आहे असं म्हणता येणार. आता मुक्ता कांबळेला आतून तो आवडायचा, पण पोरगी समंजस होती, व्यवहारिक दृष्टिकोनातली होती. म्हणले आपण पहिल्यांदा केपेबल होऊया, म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या पायावर आधी उभं राहूया, मला नोकरी लागू दे, तुला नोकरी लागू दे, मग आपल्या घरच्या परवानगीने आपण करू लग्न, बघू काही शक्य होतं का, पण असं चोरून लपून नको नाही का असं. पण मग आधी तर ते नकार दिला, नंतर त्याचं म्हणजे मला मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, असं होऊ शकत नाही. आणि ते 7-8 महिने नाही, मी म्हणतो 2-4 वर्ष एकमेकाला ओळखत होते, त्याला एकमेकाचा स्वभाव त्यांना माहीत होता ना, सगळ्यात ही महत्त्वाची स्वभाव माहीत असणं गरजेचं आहे. तरी ते म्हणला तुझी केलं तर तूच, नाही तर मी लग्नच करणार नाही आणि तुझंही होऊन देणार नाही, तुझ्या पाया पडतो तसं काय करू नको. आता हिची इच्छा होतीच, पण तिला माहीत होतं की आपली जात याची जात पुढं प्रॉब्लेम येतील काही. म्हणली ठीक आहे, तुझ्या घरच्यांना विचारतो, मी माझ्या घरच्यांना विचारते. आता दोघं लग्नाला केपेबल होते, म्हणजे ह्याच्यानुसार कायद्यानुसार काही गरज पडत नाही. आता काय पळून जाऊन लग्न करतात ही अशीच करतात. हां, एक जण तर असा पण रे त्यांनी 18 वर्ष पूर्ण होऊन एकच दिवस झाला, दुसऱ्या दिवशी लगेच पळून जाऊन लग्न केलं, तवर थांबले होते ते, असा विषय असतो.
मग ही यांनी म्हणले घरच्यांना काढलं. आता ते कांबळे परिवार ते तिचे वडील होते मुक्ताची, ते म्हणले जात सोडून दुसरे मला तर नको वाटतं. कसं होतं आपल्या समाजात आपले भाऊबंदकी अमकं दमकं आपल्याला थोडं नावं ठेवतात की बाबा पोरीने तुमच्या ऐकण्याबाहेरची, पोरीने ऐकलं नाही. शेवटी आईवडिलांनी आपल्या मुलांनी ऐकावं आईवडिलांना वाटतं, थोडंसं चर्चेचा विषय होईल ना, म्हणजे आमची आबरू नको घालवतो असा विषय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा रिप्लाय होते, त्यांनी जर त्यांचा होकार असेल, आपलं कुटुंब चांगले, आपले संबंध चांगले आहेत, त्यांचा होकार असेल तर बाबा आम्हाला नवरा बायकोला काय आडकाट येण्याचा प्रश्न नाही. शेवटी मुलीचं सुख ते आमचं सुख. त्यांनी थोडी म्हणजे सकारात्मक दाखवलं, सुफळ दाखवलं जरा बरं दाखवू द्या. ह्याच्या घरी यांचा मोठा आगडून झाला, मोठा म्हणजे त्यांना असं वाटलं एखादा बॅरल पेट्रोलचा कसा स्फोट व्हावा. म्हाताऱ्याचं ते वडील आणि आई तर म्हणजे अजिबात नाही, अजिबात नाही, याच्याकरता तू कालवून देत होता काय, तिकडून तिकडून आणत होता काय, अजिबात जमायचं नाही. काही झालं तरी आपली जात वेगळी आहे, ह्या शेजारी ह्यांच्या जात वेगळी आहे, आपल्या लग्न नाही करायचं. आता ही शिकणारं पोर यांना आईला मला ही जात त्यांची एवढी डोक्यात आहे बापाच्या. मला आता आपण जग कुठे गेले, माणूस चंद्रावर गेला, एकमेकाचे. आता ती पोरगी वाईट आहे का, तुमच्या डोळ्यासमोर वाढलेली आहे ना, अशी पोरगी बाहेर काय मिळेल का? बऱ्याच जणांनी बाहेर ते नुसते मुखडं पाहून कार्यक्रम केला, त्यांनी 498 टाकल्यात, पोरं लय वाईट अवस्थेत जातात, नवऱ्याला घटस्फोटही देत नाही, आपटू आपटू मारल्या कायद्याने नेहमी. म्हणला नवरदेव बरं हाईत परिस्थिती पत्नी पीडित पुरुषांची, हा लय अवघड आहे. म्हणला ही डोळ्यासमोरची काय करा हरकत आहे, मी जे लग्न केलं ह्याच्याशीच करणार तर करणार नाही. आईबापाने अंदाज घेतला की पोरगा पोरीच्यात किती गुंतलाय, हा डायरेक्ट म्हणतोय की मी करणार नाही, म्हणजे लग्नच करणार नाही मग असं तसं. यांनी काय 5-6 महिन्यात यांना वाटलं घरची परवानगी देते ना बुवा, 6 महिने निघून गेले. याच्या घरचे त्या संकपाळ कुटुंबियांनी काय त्या हर्षलला परवानगी दिली नाही. परत त्या मुक्ता कांबळ्याला बोलून घेतलं त्यांनी, म्हणले हे बघ घरची परवानगी देतील असं मला वाटत नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मला जॉब पण मिळाला टेम्पररी, मी जॉब करतो. मग चेंबूर परिसरामध्ये त्यांनी एक रूम भाड्याने घेतली. बघा डोकं कसे पोरं सुशिक्षितले बारी. हिनी जॉब लागला, हिला चांगला जॉब होता, हिला जॉब चांगला होता आणि त्याला थोडा टेम्पररी होता. म्हणजे दोघं आपण कमावतोय, आपण अतिशय सुखान राहू शकतो आणि आपण रजिस्टर मॅरेज करू कायदेशीर. ती म्हणली माझी काहीच हरकत नाही. केलं ना दोघांनी लग्न, रजिस्टर मॅरेज केलं. आता ह्यांच्या मुक्ता कांबळेच्या घरच्यांचा एवढा विरोध नव्हता. त्यांनी काय केलं, जाऊन दे आपलं लेकरू तर सुखी आहे ना, आणि जावाय तर चांगला आहे ना, आपण डोळ्यासमोर वाढलेला पोर आहे, त्या पोरीला त्रास दिला नाही, काय नाही काय नाही, बाबा जिथं राहील तिथं सुखी राहा. त्यांचा दृष्टिकोन चांगला होता. संकपाळ कुटुंबाने मात्र डोकं लावलं. त्याला म्हणली तू आम्हाला मेला ना आम्ही तुला मेलो, आम्हाला तू परत मेला म्हणून आम्ही पाहुण्याला फोन म्हणजे पाहुण्या रावळ्यांना फोन करून सांगितलं बापाने की ती पोरगा आम्हाला मेला, त्याचं नाव काढू नका. त्यांनी लग्न केलं, दुसऱ्या जातीतल्या मुलीशी केलं. हे असं ते संकपाळ तिला येडं झालं होतं फार.
त्याला मला हाय मला दुसरा बरोबर तू मेला म्हणून सोडून दे, झालं. आता विषय असा झाला, ह्यांनी यांचा स्वतःचा प्रपंच सुखाचा चालू केला. ये शरीराने एकत्र झाले, मनाने तर आधीच झाले होते, शरीराने एकत्र झाले. 2-2.5 महिन्याचा कालावधी गेला, तोपर्यंत काय प्रॉब्लेम नाही. काय होतं, मुलीसुद्धा एक विचार करणार चुकतात की बाबा एखाद्याचं सहवास आवडला म्हणजे त्याला सखोल बाजून त्याची चौकशी करत नाही कधी, काय नाही. त्याच्या स्वभावातले जे गुण आणि दुर्गुण दोन्ही असतात पुरुषाला, हे पण तुम्हाला लय सद्गुणी कुणीच नाही जगात, पुरींच्यात बी लय सद्गुणी कुणी नाही. एखाद्याला स्वीकारायचं जर म्हणलं ना तर माझं ऐका, एखाद्याला स्वीकारायचं म्हणलं ना, एखाद्याशी लग्न करायचं म्हणलं ना, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्याचे गुण आणि त्याचे दोष त्याच्या सकट स्वीकारा तर लग्न करा. दोष असतील ना त्याच्या सकट, त्या दोषावर आरोप करत बसू नका, नाही तर लय रोज भांडे वाजतात घरात आणि वाटलं होऊन जाते प्रपंचाचं. असे त्याच्यातले दोष तिला कळायला लागले तरी ती गप. पोरगी सोशिक होती, समंजस होती, तिच्यात काही दोष असते याला कळायला लागले, तो लागला भांडायला. हा कसा म्हणजे विषय असा असायचा का आता ही तिच्या अकाउंटला पैसे ठेवायची, याला काय वाटायचं माझ्या अकाउंटला पैसे असावात. आता ती कमावते राहून दे तिच्या अकाउंटला, वाटी सांडलं काय ताटा सांडलं काय, एकच प्रपंच दोघाचाची. पण ती एक स्वतःच्या पाया उभी राहिलेली मुलगी आहे, स्त्री आहे म्हणल्यावर तिला वाटतं मग माझा पगार माझ्या अकाउंटला, असं थोडंच आहे ना. आता असे कमी लोक, अशी बी काही लोक आहेत की बायकोला पगार 70,000, याचा 1500 रुपये, 2000 रुपये, केव्हा मिळतं केव्हा मिळत नाही. बायकोचं ATM याच्याकडं, तिने फक्त आदबायचं आणि उधळायला हिव, 10 मित्रांच्या बरोबर बियरन चाकण्याला अंडा बैल माग खायला हिव, हे असे बी लय चित्राचा लोक आहेत जगामध्ये असं आहे. तिने राबायचं, ती तिचं तो म्हणला तू जास्त कमावते म्हणून तुला लय माज आलाय, तुला लय असं झालं झालं, शब्दाची वादावादी चालू झाली. हां, म्हणजे तो स्वतःला कमी समजायला लागला आणि त्याच्यात वाटोळं झालं, त्याची नोकरी आहे ती टेम्पररी ती बी गेली, तो झाला बेकार. मग तो हा जास्त टेन्शनमध्ये यायला लागला, करते का रुबाब तू. आणि मग ते आले म्हणले, तिला वाटलं ना की बाबा नवऱ्याचा मूड सांभाळावा जरा, हाय ट्रेसमध्ये आहे. मुक्ता पोरगी स्वभावानेच चांगली होती, ती ती प्रयत्न केला की याला सांभाळून घ्यायचा. म्हणली आपण याला जाऊ बाहेर जेवायला जाऊ, मला कुत्र्यासारखा माजली का तू रोटी फेकणार आणि मी खाणार, असं व्हायला लागलं बघा पुढं. मग एकमेकाचा स्वाभिमान दुःख व्हायला लागला एकमेकाला. याला जर चांगल्या प्रकारची नोकरी असली, पुरुषाला कधी कधी वाटतं की मी जरा असं थाटमाने जगलं पाहिजे असं, पण परिस्थितीनुसार जगणं त्याला खरं माणूस म्हणायचं. हां, जसं वारं सुटन तशीच पाठ फिरवली पाहिजे. इतके वाद व्हायला लागले, त्या वादाचं रूपांतर इतकं भयानक. त्यामुळे म्हणतो किरकिर घरात नको. या किरकिरीचं रूपांतर असं होतं, एक दिवस लय वाईट दिवस येतो आणि अख्खं आयुष्याची बरबादी होऊन जाते. ह्या किरकिरीमध्ये यांच्या यांच्या भांडणामध्ये एक दिवस दोघं जेवले नाही, उपाशी झोपले आणि शनी 2-3 मुसखाडीत तिच्या मारल्या.
त्यांनी तिला मारणं हे तिला अपेक्षित नव्हतं मुक्ताला. ती स्वयंपूर्ण स्त्री होती, चांगली होती. आणि कारण माझं काय म्हणजे चुकलं काय काय असा विषय. आणि मग ती मारहाण केल्यानंतर हा रागारागाने निघून गेला. गेला तर गेला, कुठे गेला? आईबापाच्याकडे गेला. तर तिने फोन केला, कुठे घरी फोन केला, आलाय का तो? म्हणले आलाय आत्ता 1:30 वाजता गेला रातच्या. तो आईबापा तिकडे गेला, हिला मारून गेला. नाही त्या पोरीला सहन झालं. तिचं थोडं शांततेने डोक्यावर बर्फ ठेवायला पाहिजे होता. तिला नाही सहन झालं, तिने तिच्याच ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. सकाळच्या पारी ही परत आली अवलाद तिथं, यो हर्षल संकपाळ बघतोय तो बायकोला टाकलेलं डायरेक्ट. वाईट परिस्थिती. आता गुतला का नाही गडी, आता मग परिस्थिती अशी जाईल तुम्हाला सांगतो. सांगणं तर बागी आता त्याशिवाय पर्याय नाही. कुठं पाळणार आहे पळून पळून, कुठं पळू शकत नाही माणूस. तिच्या घरच्याला खबर दिली, याच्या घरच्यांना खबर दिली, तिच्या घरचे संकपाळच्या घरचे सगळे कुटुंबीय आले, सुनबाईने फाशी घेतली. मुक्ता कांबळेचे जे घरचे आहेत ते आले, पोलिसांना घेऊन आले. आणि त्यांनी काय थोडी गोतावली काय तुम्हाला वाटतं? कांबळे त्यांनी तो हर्षल, आईबाप, एक ननद, आख्यांची नावं टाकली, आखे अटकेत आज आज रोजी अटकेत सगळं कुटुंब. हा सुटू शकत नाही ती. बरंच काय ते टाकले त्यांच्यावर, करट कार्यक्रम टाकला याचा. म्हणजे ह्याच्यातून तुम्ही बोध घ्या. तुम्ही आता आता भविष्यात काय सजा होईल का, पण ती मुक्ता जायला नव्हती पाहिजे. तिथे निर्णय घेतला हा अक्षरशः चुकीचा आहे. हा मी म्हणतो नाही पटत घटस्फोट दे बाबा, दुसरं लग्न कर, काही कर काय कर, पण ह्या जीवनाचा आनंद घेण्याचं घ्यायला पाहिजे. तिने हे जग सोडून नव्हतं जायला पाहिजे. ती सुद्धा मानसिक दृष्ट्या प्रेम करत होती. बायको समजण्यात नवरा चुकला का नवरा समजण्यात बायको चुकली, पांडुरंगाला माहिती. पण अशा प्रकारे एक होतकरू मुलगी, एक स्वयंपूर्ण मुलगी ह्या जगातून गेली, ही सगळ्यात दुःखाची गोष्ट आहे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं आपल्या मुलामुलींचं लग्न जमावताना वगैरे सगळ्या गोष्टीचा विचार करा, सगळ्या गोष्टीचा. हा काही जण तर इतकी नवरदेवांची वय वाढल्यात, अशा प्रकारे लग्न करतात की दागिन्या सकट सगळं घेऊन पुरी पळून जातात. काय सांगायचं तुम्हाला, चौकशाच करत नाही लोक. त्यांना वाटलं दोनाचे चार, दोनाचे चार नाही दोनच राहत्यान, आणि ती काय कमावलंय ना रुपया रुपया साठवून ते सुद्धा घेऊन जाणारी, अशा प्रकार चालू झालेत आता. लग्न हा व्यवसाय होऊन बसलेला आहे काही लोकांचा, लय लोकांना फसवतात लोक. याच्यातून सुद्धा बोध घ्या. सगळी टोटल माहिती काढल्याशिवाय कुठेही डोकं देऊ नका. आणि बिंगर चुबडीचं डोकं दिलं, चुंबळ जर नसली तर डोक्याला टिंगूळ आल्याशिवाय राहत नाही. रामकृष्ण हरी माऊली.